जर मी म्हटलं ना तुम्हाला, तर ह्याची जी सुरुवात आहे ही दोन हजार सतरा साली झाली. दोन हजार सतरामध्ये या घोरपडेंनी या सगळ्या विषयाचा पाठपुरावा सुरू केला. दोन हजार एकोणीसमध्ये घोरपडे हे मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ, माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आमच्या शिक्षण संस्थेमध्ये एक बोगस शिपाईची नेमणूक झालेली आहे आणि तो बोगस शिपाईची तक्रार मी केलेली आहे, पण मला त्या तक्रारीच्या अनुषंगाने संस्थेमधून त्रास दिला जातोय, संस्थेत हजर करून घेतलेलं जात नाहीये आणि आता माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली, मला आत्महत्या करण्याशिवाय तर पुढं काही दिसत नाहीये. त्याच्यानंतर मग मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये खोलवर गेलो, जिल्हा परिषदला गेलो, माहिती घेतली. तर जिल्हा परिषदला गेल्यावर असं मला कळलं की शिपाई भरती ही दोन हजार बाराला बंदच झालेली आहे आणि शिपाई भरती जर दोन हजार बाराला बंद झाली तर मग ही दोन हजार तेराला हा शिपाई आला कसा? तर त्यांनी मला असं सांगितलं की तर संस्था संस्थे चालकांनी दोन हजार पंधराला दुसऱ्यांना विकलेली आहे. आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही माहिती घेत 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 गेल्यानंतर ना दोन हजार तेवीसपासून त्या सगळ्या विषयाचा मी पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर न सुनावणी झाली. सुनावणीमध्ये सत्य समोर आलं. संस्थेचे अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड, संस्थेचे मुख्य शाळेचे म्हणजे शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत दिलीपजी काळे हे त्या मुख्याध्यापक पदावर आहेत आणि त्याच इंडियन एज्युकेशन सोसायटीचे जे खजिनदार आहेत नानासाहेब सोमनाथ मोहिते, नानासाहेब सोमनाथ मोहिते हे खजिनदार पदावर कार्यरत आहे आणि ते कार्यरत असतानाच त्यांनी ती शिपायाची बोगस बनावट मान्यता तयार करून शासनाकडून अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडोतीस रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारलेला आहे.
त्यांच्याच नावाची
आणि हे सगळं उजेडात यायला हा इतक्या वर्षाचा कालावधी झालेला आहे. आम्ही त्या पोलीस प्रशासनाला वारंवार भेटलो, शिक्षण मंडळात सगळ्यांना भेटलो आणि ते सगळं करत असताना आज अखेर म्हणजे तुम्हाला अकरा तारखेला पोलीस प्रशासनाने इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड, मुख्याध्यापक दिलीप श्रीराम काळे, त्याच्यानंतरनं खजिनदार संस्थेचे खजिनदार व शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते व तत्कालीन सचिव असं नावाने त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्यानंतरनं सगळ्यात एक धक्कादायक बाब आम्हाला त्याच्यानंतर एक असे कळाले की ज्या वेळेस ह्या संस्थेचं सगळं मस्टर चेक करण्यासाठी उपशिक्षणाधिकारी छाया महेंद्रकर मॅडम गेल्या होत्या, त्याच वेळेस तिथून दोन किलोमीटरवर सर्वे नंबर शेहेचाळीस टिळेकर नगर आहे आणि त्या टिळेकर नगरमध्ये ह्याच खजिनदार इंडियन एज्युकेशन सोसायटीचे खजिनदार आणि शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते यांनी त्यांचा पदाचा, त्यांच्या पैशाचा गैरवापर करून त्या टिळेकर नगरमध्ये एक दोन गुंठ्याचा प्लॉट खरेदी केला आणि तिथं बेकायदेशीर चार मजली बिल्डिंग बांधली आणि चार मजली बिल्डिंगमध्ये कुठलीही कसली शासनाची मान्यता नसताना तिथं शाळा चालू केली. ॲक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल या नावाने शाळा चालू केली. पहिली ते सातवीचे तिथं वर्ग चालू केले आणि त्या वर्गामध्ये आज त्या शाळेमध्ये त्या दोन गुंठ्याच्या अनधिकृत चार मजली शाळेमध्ये आज एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहे त्या टिळेकर नगर भागातले. तर त्यानंतरनं ते ज्यावेळेस महेंद्रकर मॅडमनी ती सगळा चौकशी अहवाल तयार करून पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे या महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळात तो सगळा विषय पाठवला. त्यानंतरनं चार तारखेला म्हणजे चार नोव्हेंबरला शंकर मांडवे म्हणून त्या भागातले निरीक्षक आता आहेत की त्या भागात ज्या काय अधिकृत अनधिकृत शाळा त्यांच्यावर लक्ष ठेवणं वगैरे या सगळ्या गोष्टींचं ज्यांच्याकडं ते सगळं नियोजन आहे असे शंकर मांडवे साहेबांना त्यांनी चार तारखेला पत्र दिलेले. त्यानंतरनं मी आजही त्यांना भेटायला गेलो तर तिथं मला कुणी उपलब्ध भेटलेलं नाही आहे, उपलब्ध झालेलं नाही. चौकशी अजून अहवाल आलेला नाही. चौकशी अहवाल येईल, शाळा बंद होईल, ते सगळ्या गोष्टी मान्य झाल्या. पण आज त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचं काय? आज त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी पुणेसारख्या या शिक्षणाचा माहेरघर असलेल्या पुण्याचं नाव आज पूर्ण संपूर्ण देशात आहे आणि अशा या ठिकाणी शिक्षणाकडं व्यवसाय म्हणून बघितलं जातं, शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारला जातो. त्या भागातील सर्वसामान्य लोकांना माहीत नाही की बाबा ही शाखा शाळा अधिकृत आहे का अनधिकृत आहे, हे लोकांना माहीत नाही. तुम्ही शासनात तिथे शाळेवर जर active English medium school board लावला तर लोकांना वाटलं की शाळाच आहे. आज त्यांच्याकडून हजारो रुपये फी घेतली जाते आणि त्यांना.
घोरपडे साहेब, अ, तुम्ही त्या शाळेत शिपाई म्हणून कामाला होतात. अ, तुम्हाला अ, तुमची नोकरी वाचवण्यासाठी अ, तुमची आणि अ, नायकवडे साहेबांनी काय मदत केली, काय सांगाल?
मी दोन हजार नऊ, माझं नाव सचिन विठ्ठल घोरपडे, साईनगरला राहतो. दोन हजार नऊ पासून मी शाळेमध्ये लिगली आहे, मान्यता प्राप्त.
हं.
नंतर दोन हजार सोळाला माझी तब्येत बिघडल्यामुळं मी गेलो. नंतर मी शाळेमध्ये हजर होण्याचा प्रयत्न केला पण मला हजर करून घेतलं नाही. तिथं माझ्या जागेवर बोगस शिपाई भरला दुसरा, त्याचा पगार काढायला सुरुवात केली.
हं.
मी म्हटलं मला घ्या तिथं शिपाई पदावरती, माझ्या आहे ह्या पदावरती, मला काही शाळेत घेतलं नाही त्यांनी. नंतर मी पत्रव्यवहार शिक्षण मंत्र्यापर्यंत केला पण माझा काही कुठे जुमावलं नाही.
हं.
पुणे महानगरपालिकेला, शिक्षण मंडळात सगळीकडे पत्रव्यवहार केला पण काय जुमावलं नाही. मला माझी मानसिक स्थिती अगदी बिघडली होती. मी आत्महत्येच्या तयारीत होतो. परत तेवढ्यात भाऊ मला भेटले. भाऊ भाऊंनी मला सगळं सहकार्य केलं. भाऊंना म्हटलं माझी परिस्थिती नाही, आता मी पुढे काही करू शकत नाही. म्हणून मला नंतर मी भाऊंना लेखी स्वरूपात पत्र दिलं, मला ह्याच्यात मनसेतर्फे काहीतरी कारवाई करून तुम्ही हे करा. भाऊंनी परत तिथून पुढे माझ्या संपूर्ण कारवाईला गणेश भाऊ नायकवडे यांनी सगळं सहकार्य केलं. आजपर्यंत सहकार्य त्यांनी केलं आणि इथून पुढे ते करतील. मला फक्त न्याय मिळावा एवढीच माझी.